सांगली मिरज कुपवाड शहर आणि परिसरातील तरुणांना नशा आणि जुगाराच्या आहारी नेणाऱ्या मोठ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. त्याविरोधात आम्ही याआधीही पोलिसांना अनेक पुरावे दिले आणि त्यावेळी कारवाई देखील झाली. मात्र पुन्हा एकदा या अवैध धंद्यांनी देशाची भावी पिढी बर्बाद करणारी मुळे पसरायला सुरुवात केली आहे. या नशा आणि जुगाराच्या विरोधात आम्ही आता सशक्त युवा क्रांती चळवळ उभी करीत आहोत, अशी माहिती भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी आज दिली. प्रसिद्धी पत्रकात त्यांनी म्हटलंय की तंबाखू मिळावी इतक्या सहजपणे सांगली मिरजमध्ये गांजा मिळतोय. नशेच्या गोळ्या अनेक ठिकाणी सहज उपलब्ध होतात. अनेक होतकरू तरुण नशा आणि जुगाराच्या आहारी गेलेत. कित्येक पालकांनी माझ्याकडे येऊन याबाबत माहिती दिली आहे. शहरातील मानसोपचार तज्ज्ञांसह मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालयात गेल्यानंतर परिस्थिती किती गंभीर आहे हे लक्षात येते. जुगारात तरुणांनी हजारो रुपये गमावले. त्यासाठी ते चोरीच्या वाट वाटमारीच्या सोनसकाळी चोरीच्या मार्गाला लागतात. चेन स्नॅचिंग व गंभीर गुन्हेगारी वाढण्याच्या मुळाशी नशा आणि जुगारच आहे. याविरोधात पोलिसांकडून आक्रमक कारवाईची अपेक्षा आहे. रोज गांजा पकडला जातो, रोज जुगार मटका अड्ड्यावर कारवाई होते, रोज अल्पवयीन गुन्हेगार सापडतात, कारवाईही होते, पण या घटना काही केल्या थांबेना. याविरोधात आता योगींचा बुलडोझर पॅटर्नची गरज आहे. पुण्यात व मुंबईत गुन्हेगार व अवैध धंद्यांवर बुलडोझर चालवला, आता सांगलीतही चालवून यांची मुळं उकरून टाकली पाहिजेत. या चळवळीची सुरुवात आम्ही मंगळवारी पोलीस अधीक्षकांना भेटून याबाबतचं निवेदन देऊन करत आहोत. नऊ ऑगस्टला क्रांती दिनी शहरात जागोजागी जागृती व सह्यांची मोहीम घेऊन आम्ही पुन्हा एकदा पोलीस अधीक्षकांना जनतेच्या मनातील या विषयाचा संताप पोहोच करू. त्यानंतर हे कार कारवाया झाल्या नाहीत तर राजमाता अहिल्यादेवी जयंती दिनापासून आक्रमक पद्धतीने आंदोलन उभे करावं लागेल. त्यात सामान्य माणूस सहभागी असेल. ही चळवळ केवळ या उद्योगांवर कारवाई करावी एवढ्यापुरती मर्यादित असणार नाही. यामध्ये तरुणांचं प्रबोधन देखील महत्त्वाचं असणार आहे. पालक आणि मुले यांच्याशी संयुक्तपणे संवाद कार्यक्रम घेतले जातील. समाज माध्यमातून एक प्रभावी चळवळ उभी करू. रील्स स्पर्धा, पोस्टर स्पर्धा आदी उपक्रम देखील होतील. सोबतीला नशापुरीची केंद्र उद्ध्वस्त करण्याची देखील मोहीम आम्हाला राबवावी लागेल. त्यासाठी आधी आम्ही पोलिसांना वेळ देऊ. त्यांनी वेळेत काही केलं नाही तर मग आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. ही मोहीम महिला हाती घेतील आणि त्याच आक्रमकपणे राबवतील. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.